मानवतेचा धम्मदीप हा मानवतेचा, दलिताची प्रेरणा. महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 हा वंदना, वंदना, वंदना. धम्मदीप हा मानवतेचा, धम्मदीप हा मानवतेचा, दलिताची प्रेरणा. महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 हा वंदना, वंदना, वंदना. बुद्धं शरणं मंत्र महान बुद्धिवंत होऊया. धम्मं शरणं तंत्र महान नीतिवंत होऊया. बुद्धं शरणं मंत्र महान बुद्धिवंत होऊया. संघं शरणं तंत्र महान नीतिवंत होऊया. संघं शरणं वा बलिवंत, संघं शरणं वा बलिवंत, प्रबल करी तन्मना. महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 हा वंदना, वंदना, वंदना. आकाश आमची, धरणी आमची, विश्वची आमचे सारे. मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे. आकाश आमची, धरणी आमची, विश्वची आमचे सारे. मानव का मानव काही समान सारे.